आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सकल मराठा समाज समन्वयक समितीच्या वतीने गंगाखेडमध्ये वाजत गाजत जल्लोष. गंगाखेड सकल मराठा समाज समितीचे अध्यक्ष श्रीकांत भोसले यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात आलेल्या मराठा आरक्षण मिळाल्याबद्दल जल्लोष करत ढोल ताशाच्या गजरात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. आज दिनांक 29 जानेवारी सोमवार रोजी छत्रपती शिवाजी महाराज नियोजित जागेच्या ठिकाणी वरून मराठा बांधव ऐतिहासिक विजय यात्रा काढत गुलालाची उधळण करत मोठ्या संख्येने उपस्थित राहून ऐतिहासिक विजय यात्रा वाजत गाजत काढत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. मनोज जरांगे पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत डीजेच्या तालावर नाचत नाचत आनंद उत्सव साजरा करीत असताना फटाक्याची आतिषबाजी सुद्धा करण्यात आली. मराठा आरक्षण ऐतिहासिक विजय यात्रेचा समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जल्लोषात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या घोषणा देत समारोप करण्यात आला. अहिल्याबाई होळकर चौकातून निघालेल्या जल्लोषास गंगाखेड पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस निरीक्षक कुंदन कुमार वाघमारे यांच्या उपस्थितीत कडेकोट बंदोबस्त ठेवण्यामुळे शांततेत समारोप झाला. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साव.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.